नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी ऑफ इंडिया घडामोडीच्या वतीने आमचे आदरणीय नेते मानवी आमदार डॉक्टर अमताजी आठवले सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री भारत सरकार तथा राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जत तालुक्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार वेळ बारा वाजता असा दौरा असून या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेले एक वर्षापूर्वी जत शहरामध्ये एक कोटी रुपयाचा निधी दिला त्यामध्ये जुना कंट्री वशा हा गेले पंच्याहत्तर वर्ष रस्ता झाले नव्हता त्या ठिकाणचे अडीचशे गरे येण्या जाण्याला फार त्रास होत होता त्या ठिकाणी खडीकरण दांबरीकरण करून आज रस्ता चांगल्या पद्धतीने झालेला आहे त्याचा लोकार्पण कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका व सभागृह दोन मजली सभागृहाचं उद्घाटन लोकार्पण कार्यक्रम केंद्रीय मंत्री आदरणीय आठवले साहेबांच्या हस्ते होणार आहे त्या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावर आम्ही युपीसी एम पी सी मुलांच्यासाठी वाचनालय त्या ठिकाणी उभा करणार आहोत बावीस मुले बसणे त्या ठिकाणी फर्निचर वगैरे करणार आहोत त्याचबरोबर आम्ही एक आव्हान केलेलं आहे की समाजातले जे दानशोर लोक आहेत त्यांना एमपीसीची पुस्तक असतील युपीसी पुस्तक असतील महापुरुषाचे पुस्तक असतील त्या ठिकाणी आम्हाला देऊन सहकार्य करावे असं मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने विनंती करतोय आज आमचं जे सभागृह आहे नॅशनल हायवे सातार विजापूर रोड डॉक्टर सरम हॉस्पिटलच्या शेजारी हे सभागृह होत आहे सुसज्ज असं हे सभागृह झालेला आहे याचे ठेकेदार नीरज भारत कोणकुत्रे हे चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आज आपण पाहताय गेले पस्तीस वर्ष आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या जत तालुक्यामध्ये मैशालचं पाणी असेल प्रांत कार्यालय असेल नगरपालिके असेल जत शहर तालुक्यातील रस्ता विजेचा प्रश्न असेल नेहमी आम्ही जत मोर्चे रस्ता रोको आंदोलन करून उपोषण करून आम्ही करीत आहोत आज जत तालुक्याच्या ज्या भावना आहेत त्या लक्षात घेऊन आम्ही रिपब्लिकन पक्ष नेहमीच रस्त्यावर उतरून प्रशासनाला जाब विचारून आम्ही कामे करत आहोत मी आवाहन करतो की जत तालुक्यातील शहरातील जनतेला या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहा या कार्यक्रमाला या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमदार गोपीचंद शेठ पुरळकर साहेब माझे आमदार विलासराव जगताप साहेब विक्रमदा सावंत साहेब हे उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ सरो हे महात्मा पुणे महामंडळाचे माझे अध्यक्ष आहेत त्यांनी केले कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे प्रदेश सचिव जगन्नाथाव ठोकळे राजेंद्र खान सेवेत पदम कोबट कांबळे अरुण आठवले नाना वाघमारे अरविंद कांबळे त्याचबरोबर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी सर्व तालुकाध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाचे सर्व बॉडीचे पदाधिकारी आणि आमचे तालुकाध्यक्ष धानाडीचे नेते संजय कांबळे पाटील हे सध्या रिपब्लिकन पक्षाची धुरा आहे त्यांनी पूर्ण तालुक्याचं नियोजन करून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहे मी तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतो या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती जय हिंद जय जै शिवराय जय भारत धन्यवाद आपल्या जेम न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा